जय शिवराय मित्रांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा माय मराठी डिजिटल यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मनापासून सहर्ष स्वागत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला पीक विमा आलाय की नाही हे कशा प्रकारे चेक करायचं आहे, आलाय तर किती आलाय, कोणत्या बँकेत आलाय आणि कोणत्या पिकाचा आलाय हे कशा प्रकारे चेक करायचं संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर मित्रांनो, चॅनलवर जर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या माय मराठी डिजिटल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण माहिती मराठीत तुम्हाला दिली जाते. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला pmfbygovernment.in या पीक विम्याच्या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. इथे आल्यानंतर खूप सारे ऑप्शन तुम्हाला बघायला मिळतील. तर या ऑप्शनपैकी तुम्हाला फार्मर कॉर्नर याच्यावर क्लिक करायचं आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जर सर्वप्रथम इथे आला असाल तर तुम्हाला गेस्ट फार्मर याच्यावर क्लिक करून तुमची पूर्ण माहिती इथे भरून घ्यायची आहे. माहिती भरल्याच्या नंतर तुम्हाला एक इथून पुढे तुम्हाला लॉग इन करता येईल. तर मित्रांनो, आपली पूर्ण माहिती भरलेली आहे. आपण काय करू, पुन्हा फार्मर कॉर्नरवर क्लिक करू आणि लॉग इन टू फार्मर याच्यावर क्लिक करू. याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. आपण आपला इथे मोबाईल नंबर टाकून घेऊयात. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर खाली जो कॅप्चर दिलेला आहे तो कॅप्चर तुम्हाला इथे भरून घ्यायचा आहे. जसा आहे तसा कॅप्चर तुम्हाला इथे भरायचा आहे. आणि कॅप्चर भरल्यानंतर रिक्वेस्ट OTP याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला इथे तुमचा आधार नंबर विचारेल, तुम्हाला इथे आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आणि आधार नंबर टाकल्याच्या नंतर मित्रांनो, तुम्हाला परत एक कॅप्चर जो आहे तो कॅप्चर तुम्हाला इथे भरून घ्यायचा आहे. जो कॅप्चर इथे तुम्हाला दिला आहे तो कॅप्चर भरून घ्यायचा आणि रिक्वेस्ट OTP याच्यावर क्लिक करायचं आहे. रिक्वेस्ट OTP click केल्याच्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक OTP देण्यात येईल मित्रांनो, तो OTP तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. तर आपण इथे OTP टाकून घेऊयात. OTP इथे आलेला आहे मित्रांनो, OTP आपल्याला इथे टाकायचा आहे, तो मोबाईलवर येऊन जाईल. तुम्हाला जो रजिस्ट्रेशन करते वेळेस मोबाईल द्यायला त्याच्यावर येऊन जाईल. नंतर तुम्हाला सबमिट करायचं आहे. सबमिट केल्याच्या नंतर मित्रांनो, तुमच्याकडे संपूर्ण जो तुम्ही आतापर्यंत विमा भरलाय त्याची डिटेल तुम्हाला इथे दिसून येईल. तर मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला तुमचं फार्मरचं नाव दिसेल, त्याच्यानंतर आधार नंबर दिसेल, रिलेटिव्ह नेम दिसेल, फार्मर ID दिसेल, मोबाईल नंबर दिसेल आणि कुठल्या हप्त्यात दिसेल. तर मित्रांनो, इथे बघूयात, इथे तुम्हाला इयर सिलेक्ट करायचं आहे. तुम्ही इथे इयर सिलेक्ट करून घेऊ शकता. इथे आपण 2023 सिलेक्ट केलेले, खरीप केलेले आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, इथे बघू शकता पॉलिसी नंबर आणि टोटल क्लेम पेड असं इथे दाखवण्यात आलेलं आहे. तुम्ही याच्यावर क्लिक करू शकता. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता अकाउंट नंबर इथे देण्यात आलेला आहे, अकाउंट नंबर, त्याच्यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशन ID, त्याच्यानंतर तुम्हाला किती विमा मिळाला आहे तो विमा आणि पेड कधी झालाय तो इथे तारीख पण देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा विमा चेक करू शकता. तुम्ही कोणत्याही वर्षाचा विमा इथे चेक करू शकता मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्ही इथे खाली पण बघू शकता तुम्हाला कोणत्या पिकाचा विमा भेटलेला आहे आणि किती भेटलेला आहे तुम्हाला इथे दाखवण्यात येईल. तर तुम्ही याच्यावर व्ह्यूवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला इथे दाखवण्यात येईल अकाउंट नंबर, तुमचा टर्म आणि तुम्हाला किती अमाऊंट भेटले ते अमाऊंट तुम्हाला इथे बघायला मिळेल. हे बघा, तुम्हाला इथे अमाऊंट दाखवेल, त्याच्यानंतर इथे तारीख दाखवेल आणि तुमचा जो ट्रान्झॅक्शन ID आहे तो इथे दाखवेल. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा विमा चेक करू शकता. हे छोटंसं पण महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा विमा चेक करून घ्या, तुम्हाला किती मिळाला आहे, कोणत्या अकाउंटमध्ये मिळाला आहे.
आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून शेतकरी मित्रापर्यंतही शेअर करा. भेटूयात पुढील अपडेट, पुढील माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.